कोणतीही गोशाळा जर असेल किंवा कोणाकडे देशी गाई वगैरे असतील, त्यांना त्यांचं इन्कम जर त्याच्यातून जनरेट करायचं आहे, gadul khat प्रकल्पासारखं बेस्ट ऑप्शन कोणताच नाहीये. म्हणजे तुम्हाला धर्म जपायचा आहे, तुम्हाला संस्कृती जपायची आहे, तुम्हाला जर निसर्ग जपायचा आहे आणि तुम्हाला जर स्वतःचं आरोग्य जपायचं आहे, तर देशी गोवंश संवर्धनाशिवाय पर्याय नाही. म्हणजे ते खूप मोठा रोल प्ले करतं ह्या सगळ्या गोष्टींच्या जतनमध्ये. जे कापायला जातात त्याच्याऐवजी जर एखाद्या शेतकऱ्याने ती गाय जर चांगली सांभाळली आणि तिच्यापासून जर उत्पन्न त्याला चांगलं तयार होत असेल, तर ऑफिशियली तो काय म्हणणार की एका गायीपासून मला इतकं उत्पन्न भेटतंय, तर 2 घेऊया, 3 घेऊया, सांभाळू शकतो ना आपण त्यांच्या जीवावर. म्हणजे आमची जी अगरबत्तीची मशीन होती ती आम्ही रिपेअर करायची, खराब झाली होती, रिपेअर करायची, लेबर कोणी हात लावत नाही म्हणून इव्हेंच्युअली ती रिपेअर करायला मी गेले. पार्ट ऑर्डर केला होता, आला, रिपेअर करायचा म्हणून मशीनवरती बसले आणि चुकून असं ते वेंट होता तिथे, तर त्या वेंटमध्ये मीच साफ करायला म्हणून बोट टाकला, चुकून मीच मशीन चालू करून दिले. कधी खरचटलं जरी ना तरी सहन नाही होणार अशी मुलगी होते. मी पुण्याला होते तेव्हा, पण या गोसेवेच्या माध्यमातून म्हणा किंवा काय त्यांचा हात आहे माझ्यावरती. माझं बोट तुटलेलं होतं, मी प्रॉपर उभी होते. माझं नाव वर्षा संजय मरकड. ग्रॅज्युएशन माझं BSc agriculture झालेलं आहे. त्याच्यानंतर कुठेतरी बिझनेस करायचा म्हणून एक बेसिक काय करावं लागतं तर MBA करूया आपण म्हणून MBA ABM केलं, ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट केलं कंप्लीट. नंतर कोविड आला, तर MBA चालू होतं तेव्हाच कोविड आला. मग काही कारणानिमित्त वडिलांचं इथे काम होतं, मग आम्ही त्यांच्यासोबत इकडे यायचो. मग इथे थोडंसं राहायला लागलो, रमायला लागलो. मग कोविडमध्ये इथे काय होतं, पुण्याला गेलं की बंदिस्त होतं, कुठे जायचं नाही, घराच्या बाहेर सुद्धा जायचं नाही. आणि इकडे आलं की फ्री स्पेस होती, त्याच्यामुळे मग जास्त करून इकडेच थांबायला लागलो. असं केलं. मग गोशाळा जवळच होती, मग गोशाळेला पण जाणं येणं असं वाढत गेलं आमचं. मूळ गाव आमचं श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. हां, मढीला आलो. त्याच्यानंतर मग काय करायचं घरात बसून तरी, म्हणून आम्ही आता गोशाळा आहेच आपली. आमच्या वडिलांनी जी गोशाळा सुरू केली होती ती 2009 मध्ये सुरू केली होती आजोबांच्या नावाने. त्यांचे एक 2008 मध्ये आजोबा वारले होते, मग त्यांची एक आठवण म्हणून 2009 मध्ये सुरू केली गोशाळा. मग काय करायचं तर मग जाऊया गोशाळेत. मग प्रॉपर तिथे गेलो की कळायला लागलं की आपले लेबर टायमावर येत नाहीत. मग आपण काय असं केलं पाहिजे की त्यांच्यावरती प्रॉपर मॅनेजमेंट नाहीये, कोणी येऊन पाहत नाहीये त्यांना, म्हणून ते टायमावर येत नाहीत. मग आपणच असं करूया की आपण रोज टायमावर जाऊन तिथे थांबूया, मग लेबर बरोबर येतील. असं करत करत रोज सकाळी संध्याकाळी, सकाळी संध्याकाळी, ते इव्हेंच्युअली असं झालं की इतकी आवड लागली की आता पुणे, आता कोविड गेला, खूप वर्ष झाले कोविड जाऊन, पण आम्ही अजून नगरमध्येच आहे, मढीमध्येच आहे. गोशाळा असं होतं की जेव्हा आमचे आजोबा होते, हयात होते, तेव्हा त्यांच्याकडून एक नंदी होता आमचा, खूप वर्षांपासूनचा नंदी होता आणि तो काही पैशाअभावी त्यांनी तो विकला. मग त्यांनी ज्यांना दिला ते जेन्युइन होते, शेतकरीच होते, त्यांनी वापरासाठी दिला, पण ते त्यांच्याकडून ते थर्ड पार्टी गेला, तो तिकडून कापायला गेला. मग ते नंतर यांना 1-2 वर्षानंतर कळालं की आपल्याकडे जो नंदी होता, आपण इतक्या वर्ष त्याला सांभाळला, जीव लावला होता आणि इव्हेंच्युअली काय झालं, त्याचा अंत कसा झाला, तर तो कापण्यात गेला, किती हाल झाले असतील त्याचे. मग ते त्यांना कुठेतरी डोक्यात माइंडसेट एक होता. मग ते शेवटपर्यंत जेव्हा पण होते तेव्हा ते असं विचार करायचे की तो नंदी आमचा वारला, तो कापायला गेला, माझ्याकडून कापायला गेला, असं कुठेतरी फील होतं त्यांचं.
मग ते वारल्यानंतर मग वडिलांच्या असं लक्षात आलं की आपल्या वडिलांना कुठेतरी वाईट वाटत होतं या गोष्टीचं. मग आपण असं काहीतरी करूया की ज्याच्यातून आपल्याला असं वाटेल की आपण यातून वर आलोय किंवा एखादं नकळत जे आपल्या हातून घडलंय ते कुठेतरी आपण एक रिकवर करूया, म्हणून जे कापायला जाणारे गाय आहेत ते आपण सांभाळूया किंवा आपल्याकडं प्रॉपर त्याचं संवर्धन करूया, असं म्हणून ती गोशाळा 2009 मध्ये सुरू केली होती. आता आपल्याकडे 202 गोशाळा गायी आहेत टोटल. तर आमच्या याच्यात मेन असं सांगेल मी की जे नंदी जे जन्मतात आपण तेही आपण कोणाला देत नाही, नाही शेतकऱ्यांना देतो, नाही कोणी ओळखीचं नातेवाईक कोणीही आलं तरी आपण नंदीसुद्धा कोणाला देत नाही. म्हणजे जे एकदा गोशाळेत तुम्ही जन्माला आलेत तुमचा शेवट गोशाळेतच आहे ह्या परीने. ते पण असं नाही की म्हणजे आम्ही हा अवहेलना करून किंवा असं काही नाही, प्रॉपर जे गायांना किंवा नंदींना लागतं ते सगळं देऊन ते पूर्ण जेवढं होईल तेवढं आपल्या अंतःकरणाने आम्हाला त्यांना सांभाळायचंय, म्हणजे नंदी असू नाही तर गाय असो. मग प्रॉपर आमच्या अशा आता 202 गोवंश सध्या आहेत. आणि जे सुरुवातीला सुरू केले होते आम्ही 2009 मध्ये, तेव्हा असं होतं की पोलिसांना गाड्या पकडल्या जातात कापायला जाणाऱ्या गायांच्या, मग ते येऊन ड्रॉप करून जायचे. किंवा मग एखादे शेतकरी आहे, आता आमचं मढी गाव असं आहे की 2-3 वर्ष झाले की दुष्काळ पडतो, मग माणसांनाच प्यायला पाणी नाही ते यांना कसं सांभाळणार. मग ते शेतकरी येऊन म्हणायचे की नाही सांभाळू शकत आम्ही, मग आमची एक गाय घ्या, 2 गाय घ्या, असं करत करत गेले. शेवटी 100-150 झाले. मग आम्ही कुठेतरी म्हटलं की आता थांबूयात आपण, कारण हे डबल होणारच आहेत. मग त्यांचेच परत वासरं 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 होत असं होत. आता आमच्याकडे 202 गोवंश आहेत टोटल. सुरुवातीला असं होतं की 2009 मध्ये जेव्हा मी गोशाळा सुरू केली तेव्हा वडील एक व्यावसायिक बॅकग्राऊंडचे असल्यामुळे त्यांच्याकडे तेवढे कॅपेबल होते ते करण्यासाठी. मग 2009 पासून ते जवळजवळ आता मी 4 वर्ष झाले पाहते, तोपर्यंत ही पूर्ण स्वखर्चाने आपण करत होतो. आपलं एक काय म्हणतात धर्माचं कार्य घडतंय, संस्कृतीचं कार्य घडतंय आणि गोसेवा संवर्धन होतंय गोवंशाचं आपल्या हातून. या हिशोबाने आपण म्हणजे स्वखर्चातूनच वडिलांच्या याच्यातून व्यवसायाच्या याच्यातून त्याच्यातून आपण ते पूर्ण कंट्रोल करत होतो. पण आता 4 वर्ष झाले मी पाहत होते तर खर्च इतका आहे, म्हणजे चाऱ्याचा असेल, पाण्याचा असेल. मी म्हटलं 3 वर्षानंतर दुष्काळ पडतो, मग पाणी आम्हाला फार लांबून लांबून खूप टँकर भरून आणावं लागतं, का तर गुरांना प्यायला पाणी प्रॉपर असलं पाहिजे. मग तो खर्च असू द्या, चाऱ्याचा आम्ही सगळं विकत चारा असतो आम्हाला बऱ्यापैकी, ते असू द्या, लेबरचा खर्च असतो, गुरं चारायला वगैरे जातात त्यांना घेऊन जाणारे लेबर प्रॉपर तिथे गोशाळा साफ करणारे असू द्या किंवा गायींची प्रॉपर केअर करणारे वेटरनरी असू द्या, खर्च खूप मोठा आहे. मग आपण आता हे आता 100 आहेत, यांना 200 व्हायला वेळ नाही लागत, 200 400 व्हायला वेळ नाही लागत. मग आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की म्हणजे नाही का त्याच्यातूनच जर त्यांचा इन्कम जनरेट झाला तर हे 400 काय 1000 जरी झाले तरी आपल्याला माहिती आहे की आपल्याला फिक्स्ड कॉस्ट याच्यातून येतोय, आपण यांचा खर्च प्रॉपर करू शकतो. आणि आज वडिलांचा व्यवसाय आहे, त्यांना वाटते करते, पण आता मला पुढे करायचंय, मी कुठवर म्हणणार वडिलांना तुम्ही याच्यात पैसे कॉन्ट्रीब्युट करा, एवढे लागतात ते द्या, एवढे लागतात. त्याच्यापेक्षा असं काहीतरी करूया की म्हणजे त्यांचा खर्च त्यांच्यातूनच निघून जाईल, गोशाळा एक स्वावलंबी होऊन जाईल आणि पुढे किती का वाढली तरी आपल्याला काही अडचण नाही येणार त्याच्यातून ना. आता हे 200, आता आमचे 200 आहेत, यांना जवळ 1-2 वर्ष पण नाही लागणार डबल होण्यासाठी, कारण वाढतातच तेवढे, त्यांची रिप्रोडक्शन होत राहतं. मग आपण असं करूया की काहीतरी करून त्यांचं इन्कम जनरेट करूया त्यांच्यापासूनच. मग आमच्याकडे ऑप्शन होते गोमूत्र करूया. तर आमचं एक असं काय म्हणतात, एक डोक्यात कॉन्सेप्ट असते की गायांना जेवढं होईल तेवढं नॅचरल हॅबिटेट द्यायचं आणि गोमूत्र कलेक्ट करायचं असेल तर तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीट लागतो खाली. मग आम्हाला ते द्यायचं नव्हतं, गायांना प्रॉपर सिमेंटवर सटकतात वगैरे भरपूर काय होतं. मग आम्हाला प्रॉपर मुरमाचे गोटे हवेत, मग गोमूत्र कलेक्शन, आणि त्यात गावरान गाई असल्यामुळे तुम्ही असं मागून गेले की ती लात मारून देते, पण तुम्हाला गोमूत्र कलेक्शन होणं शक्यच नाही ते. मग आम्ही ऑप्शन होता शेणापासून, तर मग सुरुवातीला आम्ही काय केलं, अगरबत्ती, धूप वगैरे, गौरी जे असेल, लाकूड असेल, हे सगळे मायनर मायनर प्रोडक्ट सुरू केले आम्ही. त्याच्यात असं झालं की मार्केटिंग कॉस्ट खूप लागते, आपली प्रोडक्शन कॉस्ट खूप लागते, कारण शेण आहे त्याच्यात, त्यामुळे शेणाचा वास पण कस्टमर कोणी घेणार नाही. त्याला प्रॉपर तुम्हाला काय म्हणतात परफ्यूम करून किंवा हे करून द्यावं लागेल सेल करायचं. त्याच्यामुळे त्याची कॉस्टिंगच एवढी वाढत होती की समोरचे लोक म्हणतात तुम्ही शेण जरी देताय आम्हाला, पण एवढी का कॉस्ट देताय मग तुम्ही आम्हाला, एवढं काय एक्सपेन्सिव्ह आहे. मग आम्ही कुठेतरी स्विच झालो की असं काहीतरी करूया जे सगळ्यांनाच अफोर्डेबल असेल आणि प्लस हाय क्वालिटी पण असेल आणि कोणी आपल्याला जाऊन म्हणावं नाही लागणार की तुम्ही घ्या, ते आपल्याकडे येतील आणि म्हणतील की आम्हाला हे हे द्या. मग त्याच्यातून आमची एक कॉन्सेप्ट आली, gadul khat प्रकल्प सुरू करूया, एकदम अफोर्डेबल आहे, शेतकऱ्यांना परवडणारा आहे. आणि आम्ही आता मार्केटिंग म्हणजे झिरो मार्केटिंग आहे, आम्ही शेतकऱ्यांपाशी जातच नाही, शेतकरी आमच्यापाशी येतात, कॉन्टॅक्ट शोधून कुठून कुठून येतात आणि ते आम्हाला gadul khat पाहिजे, एवढं एवढं बॅग पाहिजे, रेडी करून ठेवा, घेऊन घेऊन जातात. नाही, उत्पादन खूप चांगलं आहे. आणि मी सांगेन कोणतीही गोशाळा जर असेल किंवा कोणाकडे देशी गाई वगैरे असतील, ज्यांना त्यांचं इन्कम जर त्याच्यातून जनरेट करायचं आहे, gadul khat प्रकल्पासारखं बेस्ट ऑप्शन कोणताच नाही आहे. म्हणजे तुम्ही त्यांचा खर्च निघून तुम्हाला उरेल इतकं तुम्ही त्या प्रकल्पाच्या माध्यमातून करू शकता नक्की. नाही, गाय मी सांगितलं ना, गाई आणि गोमूत्राचे ना जवळजवळ 200 का 250 प्रोडक्ट्स बनतात. गायींपासून, शेणापासून पेंट बनतंय, तुम्ही ऐकलं असेल की नाही मला माहित नाही. काही लोक पेंट बनवतात आहे, काही लोक सिमेंट बनवतात आहे, काही लोक ज्यांच्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही आहे ते कमी मार्जिनमध्ये धूप वगैरे हे जे असतात ते बनवतात, लॉक्स बनवतात. आता आम्ही जे लॉक्स बनवत होतो याच्या आधी लाकूड म्हणतो आपण, शेणापासून लाकूड बनवायचं, ते आपलाच महिन्याला सेल 5 टनाचा होता, म्हणजे झिरो मार्केटिंग. लोक येऊन म्हणायचे, म्हणजे एकच कंपनी होती, त्यांना तेवढं 5 टन पण ते म्हणायचे आम्हाला अजून द्या अजून द्या, पण तेवढी आपली कॅपॅसिटी नव्हती, मशीन किंवा लेबर भेटत नाही त्या मशीनवरती काम करायला, म्हणून आपण ते कुठेतरी स्लो डाऊन झालं त्याच्यावरून. पण असे खूप सारे प्रोडक्ट आहेत शेणापासून की ते नक्कीच बनवू शकतात आणि त्याच्यातून उत्पन्न काढू शकतात. तर म्हणजे आमची जी अगरबत्तीची मशीन होती ती आम्ही रिपेअर करायची, खराब झाली होती, रिपेअर करायची, लेबर कोणी हात लावत नाही म्हणून इव्हेंच्युअली ती रिपेअर करायला मी गेले, पार्ट ऑर्डर केला होता, आला, रिपेअर करायचा म्हणून मशीनवरती बसले आणि चुकून असं ते वेंट होता तिथे, तर ते वेंटमध्ये मीच साफ करायला म्हणून बोट टाकला, चुकून मीच मशीन चालू करून दिले. पण मला कळालं की आपल्या बोटाचा तुकडा पडलेला आहे, तो मशीनमध्ये मला समोर दिसत होता, पण रक्त खूप येत होतं म्हणून मी बोट असं धरलं आणि घरी गेले. घरी जाऊन मी आले घरी, तिने मला स्टोल दिला, रक्त खूप गळते म्हणून ग्रॅब कर, तिला माहिती नाही, मग आईला माहिती नव्हतं की काहीतरी लागलंय, काहीतरी रक्त येतंय, धर तू हे लाव, आपण डॉक्टरकडे जाऊया म्हणून तिने मला स्टोल दिला. तर त्याच्यानंतर मला आठवलं की अरे आपला जो बोटाचा तुकडा पडला होता तो आपण मशीनमध्ये सोडून आलाय.
मी रिटर्न तो स्टोल गुंडाळला, रिटर्न मागे गेले मशीनमध्ये, युनिट घराच्या मागे असं युनिट आहे आमचं. रिटर्न पळत युनिटमध्ये गेले. मशीनमध्ये ते अगरबत्तीचं सामान पडलेलं होतं. त्याच्यात माझं बोट कुठे पडलंय ते शोधलं. ते हातात घेऊन आले, दुसऱ्या हातात आहे. म्हणजे माझ्या ह्या हाताचं बोट तुटलेलं ह्या हातात होतं. मी ते असंच धरलं आणि गाडीत जाऊन गपचूप बसले. तिला आईला वाटलं की चप्पल हिची मागे राहिली असेल, चप्पल आणायला गेले म्हणून. आणि डॉक्टर पशी समोर गेल्यावर ती म्हणते तिला काहीतरी लागलंय, तुम्ही चेक करा. <chuckles> तेव्हा मी त्या डॉक्टरला म्हटलं माझं बोट ह्या हातात आहे, ह्या हातातलं तुम्हाला हे जोडता येतंय का बघा म्हणून. म्हणजे एक काय म्हणतो आपण, कधी खरचटलं जरी ना तरी सहन नाही होणार अशी मुलगी होते. मी पुण्याला होते तेव्हा. पण या गोसेवेच्या माध्यमातून म्हणा किंवा काय त्यांचा हात आहे माझ्यावरती. माझं बोट तुटलेलं होतं, मी प्रॉपर उभी होते. मी इथून पुण्याला शिफ्ट केलं मला. नगरमध्ये म्हटलं की ते सर्जरी इथे होणार नाही, पुण्याला शिफ्ट करायचं म्हणून. मी नगरमधून पुण्याला आम्ही 4-5 तास, त्या दिवशी तर खूप ट्रॅफिक होतं, 4-5 तास लागले आम्हाला याला पोचायला, जहांगीर हॉस्पिटलला पोचायला. बोट या हाताचं तुटलेलं ह्या हातात आहे, पण मी हसत होते, बोलत होते सगळ्यांशी. म्हणजे काय म्हणतो आपण, एक पॉवर म्हणतो ना आपण, एक कुठून येतं हे सगळं, तर आधी कधीच नव्हतं. म्हणजे खरचटणं सुद्धा माहिती नाही. प्रॉपर पुण्यातली शहरातली मुलगी नाही का, 24 तास घरात AC असं राहणारी मुलगी, खरचटलं तरी अय लागलं लागलं करणारी. पण ते बोट तुटून दुसऱ्या हातात आहे माझं, पण मी एकदम न्यूट्रल होते, मला दुखत नव्हतं, काही नाही. ते एक त्यांचा हात म्हणतो ना आपण, त्यांचा हात होता वरती म्हणून ते सहन करू शकले किंवा तेवढी पॉवर आली माझ्यामध्ये हे करायला. नाही, मी सांगेल याच्यात की मी काय म्हणतो आपण, एक समाधान आहे मला, मी शेणामध्ये काम करते याचं. मला असं वाईट वाटत नाही, कारण खरं अर्थाने लक्ष्मी किती म्हटलं तरी ती आज माझी लक्ष्मी आहे. त्याच्यातच मी सकाळी जर घरातून बाहेर निघाले ना, संध्याकाळपर्यंत माझे सगळे कपडे पण शेणात भरलेले असतात. मी तशीच असते, मला काही वाईट वाटत नाही, मला त्याचा गिल्ट नाही. इनफॅक्ट म्हणजे काय म्हणेन मी, प्रॉपर पुण्यातली लाईफ किंवा सिटी लाईफ असण्यापेक्षा या शहरी गावात शेणात भरलेलं इतकं समाधान, इतकं सुख आणि इतका आनंद आहे ना, की म्हणजे ते तुम्हाला पुण्याच्या सिटी लाईफमध्ये पण नाही भेटणार. लक्झरीमध्ये ती गोष्ट नाही जी तुम्हाला या शेणात भेटतीये, मला ॲटलिस्ट मला तरी. म्हणजे इतरांवरती हे थोपण्यासारखं नाहीये, पण मला तरी याचा अजिबात गिल्ट नाही. आनंद आहे. शेण आहे ती माझी लक्ष्मी आहे. आज तिच्या गांडूळ खताच्या माध्यमातून जे उत्पन्न येत आहे ती माझी लक्ष्मी आहे. आणि जे शेणाला तर आधी पूर्वीपासूनच लक्ष्मी म्हटलं जातं, गाईच्या शेणाला लक्ष्मी म्हटलं जातं. तिच्यात एवढे म्हणजे प्रॉपर्टीज आपण म्हणतो ना, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत, अँटीफंगल प्रॉपर्टीज आहेत. त्यांनी नुसतं गाईच्या शेणाच्या सानिध्यात राहून सुद्धा माणूस हे होतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते किंवा इतरही खूप पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतो ना आपण, ते शेणामध्ये असतं. त्याच्यामुळे लोकं सारायचे किंवा त्याच्यात काय ते चपातीचं जे भांडं होतं जुनं खापराचं, त्याला ते शेणाने सारून त्याच्यात चपाती ठेवायचे. मग ते कुठेतरी लुप्त झालंय, पण त्याचा मला गिल्ट नाही, आनंद आहे मला. मग आयुष्यभर जरी म्हटलं शेणातच राहायचं तरी मला आनंदच होईल त्याचा. उलट ते एक प्लस पॉईंट असेल की आपण नाही का एक चांगलं काम करतोय, त्याचा सुखच आहे. नाही, उलटं कोणी जर म्हटलं की तू पुण्याला जा, तर मला एक थोडंसं हे होतं, उलटं वाटतंय की यार पुढे हे कधीच सुटू नये, जे आहे ते चांगलं आहे खूप. म्हणजे काय म्हणतो, एक हेल्दी हॅपियर लाईफ म्हणतो ना आपण, सगळं सुख समाधान सगळं इथे आहे. प्लस काय म्हणतो, लक्झरीमध्ये ती गोष्ट नाही जी गावामध्ये आहे. त्याच्यामुळे वाटत नाही कधी पुण्याला जावं वगैरे काही. शेणखतात काय होतं, बऱ्यापैकी उन्नीची आपण म्हणतो आळी असते, हुमणी आळी, तिचा प्रादुर्भाव वाढत असतो. प्लस जे गुरांनी खाल्लेलं तण असतं, त्याच्या बिया शेणात असतात, ते प्रॉपर डिकम्पोज होत नाही, तसंच ते शेतात जाऊन पडत असतात. त्याच्यामुळे तणाचं जे प्रमाण असतं ते खूप जास्त वाढत असतं शेणखत तुम्ही डायरेक्ट टाकलं की. आणि प्लस त्याच्यात जर हीट असेल तर ते हीटमुळं जे झाड असतात त्याच्यावरती पण त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडत असतो. कारण ते रूट्सला शेवटी ते गरम आहे ना, ते रूट्सला तुमचं जाळत राहणार, त्याच्यामुळे झाडाची प्रोग्रेस कमी होत असते. त्याच कम्पॅरेटिव्हली जर गांडूळ खत टाकलं तुम्हाला तणाचा प्रॉब्लेम येत नाही, कारण ते पूर्ण डिकम्पोज झालेलं असतं. पूर्ण कुजलेलं जे असतं ते गांडूळ खत असतं, त्याच्यामुळे ते येत नाही. हुमणी अळीचा प्रादुर्भाव राहत नाही, कारण त्याच्यात काही बॅक्टेरियल राहिलेलंच नाही ना, म्हणजे जे ज्यांनी ती हुमणी अळी वाढेल त्याचे अंडे वगैरे ते राहिले नाही, ते डिकम्पोज झालेले आहेत, कारण ते गांडुळांनी सगळं खाऊन टाकलेलं आहे. आणि जे आपण म्हणतो की हीट वाढते शेणामुळे, तर गांडूळ खत पूर्ण कूल असतं. त्याच्यामुळे झाला तर तुम्हाला डे वन तुम्ही जेव्हा टाकता झाडांना किंवा कशालाही टाकता, A to Z असं कोणताही क्रॉप नाही ज्याला गांडूळ खत चालत नाही. फुल असू द्या, फळ असू द्या किंवा इतर कोणतंही असू द्या, तुम्ही नॉर्मल ओपन रानात जरी टाकलं तरी ते फायदेशीरच असतं. ज्यामुळे तुम्ही ज्या डे वनला टाकलं की तुम्हाला डे 2 पासून ते बेनिफिशरी म्हणजे झाडांना एक चांगलं काय म्हणतो आपण एक एन्व्हायरमेंट देण्याचंच काम करतो, न्यूट्रिशन देण्याचंच काम करतो गांडूळ खत. तसं शेणखताचं नाही. शेणखताला तुम्ही जरी टाकला आज तरी ते लागू व्हायला वेळ लागतो, कारण ते कुसलेलं नाहीये, ते आधी मातीत राहून कुसणार, जर हीट असेल तर ते झाडाला इम्पॅक्ट करणार, हुमणी आळी वाढणार, हे सगळं होतं ना. तसं गांडूळ खताला त्यातलं काही झिरो ड्रॉबॅक म्हणतो ना आपण, तसं गांडूळ खत आहे. की इव्हेंच्युअली आपण एखादं चांगलं काम करत असतो ना, आपल्या हाताशी एक दुसरं काम आपल्याकडून चांगलं चांगलं होत राहतं. त्या काम खरं तर देशी गोवंश संवर्धन जे आहे ते सुरू केलं होतं, पण इव्हेंच्युअली एक ऑर्गॅनिक शेतीला पण आपला वाटा, खारीचा वाटा एक आम्हाला देता येतो, त्याचं खरंच खूप आनंद आहे. कारण काय झालं, आज तुम्ही किती लहान मुलं जरी पाहिली तरी काहींना तर जन्मताच एखादा म्हणजे ते बाळ नुसतं बाहेर आलेलं असतं आणि त्याला डॉक्टर सांगतात की याला काहीतरी आजार असू शकतो, किंवा 1 वर्षाचे बाळ आहेत, 2 वर्षाचे बाळ आहेत, काही ना काहीतरी मायनर डिझीज सांगतात. का सांगतात? कारण त्यांच्या खाण्यातून किंवा आईच्या खाण्यातून ते बाळांना गेलेलं आहे. कशामुळे गेलंय? कारण ते खाण्याचं इतकं केमिकल बेस झालेलं आहे की त्याला म्हणजे काय म्हणतो, काहीही असू द्या, छोटेसे छोटे आजार जरी असले तरी लोक काय करतात, स्प्रेइंग करतात. कुठेतरी ते तुमच्या ते एक अन्नात राहतं, तेच तुमच्या पोटात जातंय, ते तुम्हाला बॉडीला इफेक्ट करतंय. म्हणून आपण काय केलं पाहिजे की ज्यांनी म्हणजे काय म्हणतो आपण, जेवढं तुम्ही ऑर्गॅनिकवरती डिपेंड राहता ना, तेवढं तुमच्या पुढच्या पिढीचं आरोग्य सुधारणार आहे. हे तर म्हणजे कोणीच बदलू शकत नाही याला. तुम्ही कितीही केमिकल बेस जरी बनवलं तरी ते परत खायला आपल्यालाच येते. शेतकरी असं विकायचं आपल्याला ठीक आहे, पण ते कुठेतरी आपल्याला वाटायला येणारच आहे आणि कोणाची तरी पुढची पिढी पण वेस्ट होतीच आहे. त्याच्यामुळे याच्यात बेस्ट हेच आहे की म्हणजे नाही का, केमिकल तुम्हाला कसं कमी करता येईल आणि ऑर्गॅनिकवरती कसं भर देता येईल, हे खूप मोठं म्हणजे काय म्हणतो आपण, शेतकऱ्यांनी हे खरं तर लक्षात घ्यायला पाहिजे. असा ऑर्गॅनिक पण असं नाहीये की आधीसारखं की खूप कमी प्रोडक्ट्स आहेत. ऑर्गॅनिकमध्ये पण आता इतके प्रोडक्ट्स आलेत की तुम्ही नको नको ते पण डिझीज किंवा हे ऑर्गॅनिकच्या याच्यावरती पण कमी करू शकता. जे झाडावरती आपण म्हणतो ना प्रादुर्भाव आलाय कशाचा, त्याच्यात ऑर्गॅनिक्समध्ये पण खूप सारे ऑप्शन आलेले आहेत. आणि जर तुमची काय म्हणतो आपण, एकदा माती जर ती सुदृढ झाली तुमच्या ऑर्गॅनिक खतानी, तर तुम्हाला ते पुढे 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 तुम्हाला ऑर्गॅनिक वापरायचा पण वापर पण खूप कमी होतो. तुमची मातीच जर तुम्हाला जर काय म्हणतो आपण, मातीकडे सगळे न्यूट्रिएंट्स आहेत तुमच्याकडे, NPK जेवढे बारीक बारीक सल्फर फॉस्फरस लागतं, सगळे मातीच तुमची एकदम हेल्दी आहे. तुमचं झाड किंवा जे उत्पन्न येणार ते पण हेल्दीच येणार आहे ना. तुम्हाला ते पुढे जाऊन त्याला डिझीजसाठी परत स्प्रेइंग करा किंवा हे करा, हे सगळं पूर्ण कमी होऊन जातं ऑर्गॅनिकच्या बेसिसवरती. गांडूळ खताला काहीच टाकावं लागत नाही. गांडूळ खताला तुम्ही प्रॉपर शेण आणा, त्याच्यात गांडूळ सोडा. तुमचं आता प्रॉपर आम्हाला मॅनेजमेंट कळालं किती टेम्परेचर लागतं, किती मॉइश्चर लागतं, त्याच्यामुळे आमचा एक बेड एका महिन्यात निघून जातो. त्याच्यात उलटं आपण जे बॅक्टेरियल हे असतं, काय म्हणतो आपण, जैविक जे जीवाणू असतात ते आपण इन्फ्यूज करतो, ते बी ऑर्गॅनिकच असतात. त्याच्यामुळे आमच्या गांडूळ खत 100% ऑर्गॅनिक आहे, त्याच्यात काहीच केमिकलचा संबंधच येत नाही. हां, आमच्या आता म्हणजे एखादा सोमवारी जन्मलं तर बेसिकली आम्ही त्याला असा विचार करतो की असं महादेवावरून काहीतरी नाव ठेवायचं. कारवड असेल तर मग तिचं पार्वती, सती किंवा देवीच्या हिशोबाने असे काहीतरी नाव ठेवायचे. मंगळवारचे पण देवीच्या हिशोबाने. त्याच्यामुळे तुम्ही जर आमच्या गोशात पाय ठेवला ना, सगळे देवी देवता असे समोर दिसतील तुम्हाला. त्याच्यात तुम्हाला महादेव दिसेल, पार्वती आहे, सती आहे, तुम्हाला म्हणजे राधा, कृष्णा, गिरीधर, जेवढे 200 आमचे 200 गुरु आहेत ना, सगळ्या 200 गुरांना 200 नाव आहेत. त्याच्यामुळे सगळं काय म्हणतो आपण एक देव, हा <laughs> देवच सगळे सगळे देव अवतरलेत आमच्या गोशाळेमध्ये.
कोटीपर्यंत पोहोचताय.
खरं तर त्यांच्या रूपातच देव आहेत. आणि म्हणजे नाही का एक काय म्हणतो आपण, ज्याचा दृष्टिकोन असेल त्याला त्यांच्यातच देव दिसेल. त्याच्यामुळे तर आम्हाला त्यांच्यातच देव, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे नाव पण तसेच ठेवतो. नाही तर रोजची बघायची सवय ना त्यांना, रोज माहिती आहे आता ही कारवड ही पार्वती आहे, ही राधा आहे, ही सती आहे, रोज बघायची सवय, त्याच्यामुळे काय नाही. आम्ही संध्याकाळी गोशाळेत असं गेलो, चक्कर जरी मारली तरी आम्हाला लगेच कळतं की एखादं वासरू किंवा हे ह्या शेडचं त्या शेडमध्ये ते पण कळतं. एखादं गोरं मागं राहिलं असेल, बैल कसे खोडकर असतात, हटकून मागं राहतात, मग ते नुसतं अशी चक्कर जरी मारली तरी आम्हाला कळतं की हा हा आलेला नाहीये बाबा. मग आम्ही जायचं त्याला शोधायला डोंगरात. हा, तर गिरीधरची सांगते. तर एक वासरू जन्मलं होतं. तर आधी काय झालं म्हणजे एक गाय व्याली होती, तर तिचं जेव्हा जन्मली ना, तिचं वासरूच पोटातून आलं तेव्हाच वारलेलं होतं. तर आम्ही काय केलं की म्हणजे ते 2 तास तिच्यापाशी राहिलं आणि ती चाटलं वगैरे, पण तिला माहीत नव्हतं की ते वारलेलं आहे. मग आम्ही गेलो, खड्डा वगैरे घेतला, तिला न देखत तिला थोडंसं लांब जाऊन बांधलं आणि ते वासरूचा खड्डा घेऊन प्रॉपर अंत्यसंस्कार त्याच्यावरती केले. पण तिला तिला माहिती होतं की हे वासरू घेऊन गेलेत, पण वासरू कुठे? ती आमच्याकडे 2 दिवस यायची. आम्ही गोशाळेत एंटर केला की आमच्यापाशी यायची, हंबरडा फोडायची, माझं वासरू कुठे, वासरू कुठे, माझं द्या मला वासरू म्हणून. पण काय ऑप्शन नव्हता, कारण ते वारलेलं होतं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर 2 दिवसांनी असं झालं की दुसरी एक गाय वेली आणि ती पहिलारू गाय होती, म्हणजे पहिल्यांदा येली होती ती. तर तिला काय झालं, तिने वासरू दिलं, ते वासरू एक दिवस त्या गाईला पिलं, जिला जन्म दिला तिला पिलं. आणि चालायला लागला दुसऱ्या दिवशी ते त्या दगडापाशी गेला जिथं तिचं वासरू, त्या आधीच्या गाईचं वासरू ठेवलेलं होतं. तर ते पण पांढरं होतं, हे पण पांढरं होतं. तर ह्या गाईला वाटलं आधीच्या गाईला की हे माझंच वासरू परत आलंय का, यांनी ठेवलंय. तिने तिला इतकं चाटलं, इतकं चाटलं, इतकं जीव लावला, तिला इतका आनंद झाला की ते वासरू नंतर त्या गाईला पिलं. तिच्या जी खरी आई होती तिला पिलंच नाही, ते ह्या गाईलाच पिलं, हिच्यासोबतच राहिलं. ते आता जवळजवळ 2 वर्षाचं झालंय. गिरीधर नाव ठेवलं आम्ही त्याचं. श्रीकृष्णाची एक स्टोरी झाली ना की देवकीनी हे झालं आणि आम्ही त्याच्यावरून <laughs> त्याचं नाव पण गिरीधर असं ठेवलं की म्हणजे ते नाही का जन्मलं एक आईला आहे आणि सांभाळताचं एक आई करते, दूध एका आईचं पितोय. मग ते तिच्यासोबतच राहिलं. आणि इव्हेंच्युअली ही गाय पहिल्यावर होती, हिला एवढं अटॅचमेंट नव्हती वासराशी, नवीन पहिल्यांदाच येले असल्यामुळे. त्यामुळे तिने पण हसत हसत तिचं वासरू ह्या गाईला दिलं. आणि ही पण मस्त, ही तर खुश झाली उलट की मला वासरू, तिला वाटलं माझं वासरूच परत आलंय. ते आता ते 2 वर्ष झालं जवळजवळ, म्हणजे तिच्यासोबतच असतं, त्या गाईसोबतच असतं. आता इन जनरल गावाबद्दल सांगायचं झालं तर गाव आमचं श्री क्षेत्र मढी. तर काय म्हणतोय, गर्भागिरीनी नटलेलं किंवा सर्वत्र गर्भागिरीनी पूर्ण सराउंडेड असं गाव आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर पावसाळ्यात आले कधी तर तुम्हाला बाहेर निघू वाटणार नाही, इतकं सुंदर. आणि डोंगरावरून खाली आले की कानिफनाथांचं मंदिर आहे, त्यांची संजीवनी समाधी. आणि डोंगरावरती गेले तर मच्छिंद्रनाथाची संजीवनी समाधी आहे. आणि जी गोशाळा आमची जिथे आहे, मेन म्हणजे गोशाळेचं नावच राहिलं, कैलासवासी बाजीराव मरकड गोशाळा, ही आजोबांच्या नावाने सुरू झालेली जी गोशाळा आहे ती अशा ठिकाणी एक तिथे एक छोटंसं मंदिर आहे की त्या कानिफनाथांचं आणि मच्छिंद्रनाथांचं हे बैठक स्थान म्हणून ते मंदिर आहे तिथे. तर त्या मंदिराच्या शेजारीच लगेच आपली गोशाळा आहे. त्याच्यामुळं पाऊस जर सुरू झाला, तुम्ही फक्त यायचं गोशाळेत आणि गुरांचा आनंद पाहायचा. सगळ्या गुरांच्या शेपटी वर असतात आणि उधळत डोंगरात असतात ते. एकदा गेट ओपन करून दिला आपण की सगळे आनंदाने, त्यांना माहिती आहे आता पाऊस झाला म्हणजे चाऱ्याचं टेन्शन नाही, आपण मोकळं आता फिरा, किती हिंडा, काही खावा. त्याच्यामुळे एकदा शेपटी वर करून सुटले की डायरेक्ट डोंगरात जाऊन थांबतात ते, मस्त चरतात. आणि एक काय म्हणतो आपण, पुण्याला कशी लाईफ चालायची, 9 to 5 job असतो, तसं यांचं 9 to 5 आहे चरून <laughs> मस्त संध्याकाळी 5 वाजले, अंधार पडायला लागला. एखादा बैल जरी, आमचे इतके नंदी हुशार आहेत ना, मागे जरी राहिला ना, तुम्ही अंधार पडायच्या वेळेस गेटवर येऊन थांबायचा, तो बरोबर गेटवरती येऊन उभा राहतो. तुम्ही कुठेही सोडा, नवीन ठिकाणी जरी तुम्ही चरायला घेऊन गेला ना, तर आता लेबर बदलतात कधी कधी चरायला नेणारे, 3 ते 4 लेबर हे नुसतं गुरं चरायला आहेत. तर ते कधी कधी काय होतं, नवीन ठिकाणी घेऊन जातात, ह्या डोंगराच्या ऐवजी त्या डोंगरावर नेऊ. तुम्ही त्यांना तिथे सोडून या. ते अंधार पडायला लागला की बरोबर कुठूनही कुठेही सोडा तुम्ही, ते बरोबर चालत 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 आमच्या गेटवरती येऊन, गोशाळेच्या गेटवरती येऊन उभं राहणार. आणि त्यांची जी यात्रा भरते तर ती रंगपंचमीचा मेन दिवस असतो आणि शिमगा ते पाडवा अशी 15 दिवसाची ती यात्रा असते. तर मेन गावात जे काय म्हणतो आपण एक प्रमुख आकर्षण किंवा ज्याच्याने ती यात्रा ओळखली जाते ते म्हणजे गाढवांचा बाजार असतो.
तर पूर्वीच्या काळी जेव्हा ते कानिफनाथांचं मंदिर बनवत होते, तेव्हा ते गाढवांनी ते दगडं डोंगरावरती वाहिले होते. मग त्याच्यामुळे त्यांना तो मान दिलेला आहे की त्यांना म्हणजे अगदी त्या यात्रेत लाखात बोली लागते त्या गाढवांची. लाखात 1-1 लाखाला एक गाढव तिथे विकला जातो. म्हणून खूप लांबून लांबून ते लोकं गाढवांचा कळप घेऊन वगैरे यात्रेच्या 15 दिवस आधीच येऊन गावात हे बसलेले असतात ते. की मग त्यांच्या त्या दिवशी जेवढे गाढव जातात, म्हणजे कधीच जात नसतील एवढे गाढव त्यांच्या त्या यात्रेत जातात. प्लस एवढ्या महागाने जातात. एक एक गाढव 1-1 लाखाला वगैरे विकला जातो. आणि बाकी तर मग यात्रा तर खूप मोठी भरतेच आमच्या जवळ. खूप खूप पब्लिक तर खूप असतं. 2-2 दिवस फोन कोणाचे चालू नसतात, काय नाही. खूप गर्दी असते आणि पाळणे वगैरे खाद्य किंवा कानिफनाथांना म्हणता येईल की काय म्हणतो आपण मलिदा, गुळ मलिदा असतो किंवा रेवडी उधळल्या जाते. ते खूप मोठं म्हणजे कानिफनाथांना काय म्हणतो आपण गडावरती गेले काठ्या लावलेल्या घेऊन जातात लावायला, त्याच्यात रेवड्याच उधळल्या जातात. ते खूप मोठं हे आमचं गावाचं काय म्हणतो एक वैशिष्ट्य ते यात्रेचं हे आहे. फ्युचर काय म्हणायचं झालं तर देशी गोवंश संवर्धन. म्हणजे तुम्हाला धर्म जपायचा आहे, तुम्हाला संस्कृती जपायची आहे, तुम्हाला जर निसर्ग जपायचा आहे आणि तुम्हाला जर स्वतःचं आरोग्य जपायचं आहे, तर देशी गोवंश संवर्धनाशिवाय पर्याय नाही. म्हणजे ते खूप मोठा रोल प्ले करतं ह्या सगळ्या गोष्टींच्या जतनमध्ये. त्याच्यामुळे हे काम तर कंटिन्यू करतच राहणार आहे. आता हे 200 त्यांना वाढायला वेळ नाही लागणार. त्याच्यामुळे जेवढं यांचं होता येईल तेवढं आपल्याला करायचंच आहे. लोकांना यांच्याबद्दल काय म्हणतो आपण एक जागरूक करायचं आहे की देशी गोवंश कसे तुम्हाला फायदेशीर आहेत किंवा फक्त आरोग्यदृष्टी म्हणता आपण काय म्हणतो आरोग्याला आपण सगळ्यात मागे ठेवतो. त्याच्यामुळे आरोग्यासाठी एखादं गाई सांभाळेन हे खूप लांबची गोष्ट झाली, देशी गाई सांभाळेन. त्याच्यामुळे आम्हाला असं काही म्हणतो ना आपण एक मॉडेल केल्यासारखं की तुम्ही फक्त आरोग्य नाही, तुम्हाला त्याच्यातून उत्पन्न पण मिळू शकतं. तुम्ही ह्या एवढ्या एवढ्या देशी गाई सांभाळा, त्यांच्यापासून हे सुरू करा. एक काय म्हणतो आपण एक रोल मॉडेल करता येईल आपल्याला त्याचं, की जे कापायला जातात त्याच्याऐवजी जर एखाद्या शेतकऱ्याने ती गाय जर चांगली सांभाळली आणि तिच्यापासून जर उत्पन्न त्याला चांगलं तयार होत असेल तर ऑफिशियली तो काय म्हणणार की एका गायीपासून मला इतकं उत्पन्न भेटतंय तर 2 घेऊया, 3 घेऊया, सांभाळू शकतो ना आपण त्यांच्या जीवावर. त्यांचा खर्च निघून आपल्याला जर राहतंय इन्कम तर नक्कीच सांभाळेल. त्याच्यामुळे आरोग्याला मागे ठेवून तर शेतकऱ्यांपर्यंत कसं ते उत्पन्न पोचवता येईल किंवा एखाद्या ठिकाणी काय म्हणतो आपण एखाद्या तालुक्याला जर अशी गोशाळा झाली की ती स्वावलंबी आहे, ती तिच्या गोशाळेत तिच्या gadul khat प्रकल्पातून तिचं सगळं खर्च निघतोय आणि तर त्यांना पण ते वाढायला प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे असंच फ्युचरिस्टिक काय म्हणायचं झालं तर देशी गोवंश संवर्धन याची जागृती करायची आणि प्लस लोक जे आत ऑलरेडी ह्या क्षेत्रात आहेत किंवा नवीन जे येतात त्यांना तुम्हाला शेणापासून उत्पन्न कसं तयार करता येईल, तुम्हाला देशी गोवंशाचं संवर्धन तेवढंच काय म्हणतो कार्यक्षम पद्धतीने कसं करता येईल हे लोकांपर्यंत पोहोचवणं, एवढंच फ्युचरिस्टिक आहे सध्या तरी. नाही, उलटा तुम्ही जेवढं 9 to 5च्या जॉबमध्ये कमवणार नाही त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल तुम्ही शेतीतून कमवू शकता.
फक्त एवढंच आहे की तुम्हाला फुल टाईम द्यावा लागतो. तुम्हाला काय म्हणतो आपण, एक फिजिकली जास्त कष्ट असतात. तुम्हाला पुण्याला तुम्ही सिटी लाईफमध्ये कुठेही काम करा, तुम्हाला फिजिकली आहेच, तुम्हाला मेंटली पण तेवढं असतं. पण शेतीचं एक तेवढं आहे की तुम्ही मेंटली खूप सुखी असता आणि फिजिकली फक्त तुम्हाला ताण पडतो. पण इव्हेंच्युअली असं होतं की तुम्ही त्याच्यापेक्षा खूप म्हणजे काय म्हणतो खूप नेक्स्ट लेव्हलला पण कमवू शकता आणि एक सॅटिस्फॅक्शन म्हणतो ना आपण, की आपल्याला ह्या कामातून सॅटिस्फॅक्शन भेटतंय. ते तुम्हाला सिटी लाईफमध्ये नाहीये. ते तुम्हाला शेतीतूनच मिळू शकतं, मातीत राहूनच मिळू शकतं. त्याच्यामुळे बेस्ट आहे. याच्याशिवाय ऑप्शनच नाही सध्या तरी. नक्कीच करू शकता. आणि असंही नाही की शेती आता बॅकवर्ड राहिली आहे. शेतीमध्ये खूप ऑटोमेशन आले. शेतीमध्ये हायड्रोपोनिक फार्म जर असेल, म्हणजे ते वॉटर बेस्डवरती ते हे उगवतात. मग त्याच्यात तुम्हाला म्हणजे काय संबंध येतो तुम्ही बॅकवर्ड असण्याचा? किंवा शेती कुठेतरी म्हणतो ना आपण की शिकलेलं नसेल म्हणून शेती करतोय. तर तुम्ही आता खूप मोठे मोठे प्रकल्प झालेत, हायड्रोपोनिक असेल किंवा इतर खूप गोष्टी असतील, जे शेतीशी अलाइडेड आहेत. इन्व्हेस्टमेंट थोडीशी जास्त असली तरी त्याच्यातून एक्सपेन्स म्हणजे जे आपण म्हणतो ना एक रेव्हेन्यू पण तेवढं मोठं येणार आहे त्यांना. त्याच्यामुळे शेतीशिवाय ऑप्शन नाही. शेती बेस्ट आहे सध्या तरी. शिकलेले असू द्या, न शिकलेले असू द्या, उलट शिक्षणासोबत जर तुम्ही शेती केली तर त्याला म्हणजे तुम्हाला तोड नाहीये कुठेच. तर देशी गोवंश संवर्धन जर कोणाला करायचं असेल किंवा त्याच्यापासून उत्पन्न कसं तयार करायचं हे जर म्हणजे कोणाला जर भेट द्यायची असेल असं, तर नक्कीच आपल्या गोशाळेला म्हणजेच कैलासवासी बाजीराव मरकड गोशाळा आणि आमचा जो प्रकल्प आहे 91 ऑर्गॅनिक्स नावाच्या नाव ब्रँड नेम खाली चालतो, तर त्यालाही तुम्ही भेट नक्कीच देऊ शकता. श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे.